नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन रेसिपीमध्ये आणि दीपावलीच्या माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खूप छान अशी शंकरपाळी तयार होतात आणि दुप्पट फुलले जातात, लेअरसुद्धा भरपूर असे येतात आणि 1 किलो प्रमाणामध्ये आपण ही शंकरपाळी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी घेतलेला आहे 1 किलो मैदा घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर टाकायची आहे. साखर ही मी गच्च वाटी भरून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी दूध टाकायचं आहे. गॅसवर मांडून आपल्याला साखर आणि दूध हे मिक्स करून साखर विरघळून घ्यायची आहे. साखर आपल्याला फक्त विरघळून घ्यायची आहे, दूध उकळत बसायची गरज नाही इथे. तर इथे तुम्ही पाहू शकता साखर विरघळलेली आहे, दूध गरम आहे तोपर्यंत आपल्याला यामध्ये पाऊण वाटी तूप टाकायचं आहे. तर तूप मी वितळून घेतलेलं होतं, वितळूनच तूप आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या तुपाचं प्रमाण अगदी योग्य होईल. तर आता आपलं हे मिश्रण तयार करून झालेलं आहे. इथे मी परात घेतलेली आहे, परातमध्ये मी मैदा टाकलेला आहे. हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. मैदा आपल्याला चाळूनच घ्यायचा आहे. तर आता यामध्ये आपण तयार केलेलं मिश्रण टाकायचं आहे. अर्धं मिश्रण आधी टाकायचं आणि चमच्याच्या मदतीने आपण मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडं थोडं मिश्रण टाकून आपण हाताने मळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. एकदमच टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता थोडंसं आपलं मिश्रण राहिलेलं होतं ते सुद्धा मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि घट्ट असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, पातळसुद्धा करायचं नाही, जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्टसुद्धा करायचं नाही. तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण एका डब्यामध्ये ठेवू. तर 2 मिनिटांसाठी ह्या डब्यामध्ये आपल्याला पीठ ठेवायचं आहे, झाकून ठेवू. जास्त वेळसुद्धा ठेवायचं नाही, यामधलं तूप जर थिजलं तर पीठ जास्त घट्टसुद्धा होऊ शकतं. तर 2 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता पीठ आपलं छान झालेलं आहे आणि लगेचच आपण याचे गोळे तयार करून घेऊ. तर आपल्याला इथे पीठ जास्त मळत बसायचं नाही, मळत बसल्याने काय होतं की आपल्या शंकरपाळींना जास्त लेयर्स येणार नाहीत. तर अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही लहान मोठे गोळे करून घेऊ शकता, पण शंकरपाळी आपल्याला जाडसरच ठेवायची आहे, जास्त पातळ करायचं नाही. तर इथे माझा एक छोटा गोळा झालेला आहे आणि 6 आहेत ते मोठाले झालेले आहेत. तर आता एक गोळा घेऊन आपण लाटून घेऊ आणि बाकीचे राहिलेले आहेत ते आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. पोळपाटावर गोळा ठेवून आपल्याला पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे.
पातळ पोळी लाटल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे रोल तयार करून घ्यायचा आहे आणि इथे सुद्धा दुमडून घ्यायची आहे. अशा प्रकारे रोल करून दुमडून घेतल्यामुळे काय होतं, आपल्या शंकरपाळींना भरपूर असे लेअर पडले जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्या प्रकारे आपल्याला बनवायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला लाटताना पातळ लाटायचं नाही तर जाडसर ठेवायचं आहे. जाडसर लाटल्यामुळे शंकरपाळी छान अशी खुसखुशीत तयार होतात. इथे मी पोळीच्या साईडने कट करून घेतलेला आहे. एकसारखी शंकरपाळी येते अशा प्रकारे कट करून घेतल्यामुळे. तर आता एक साईड मी कट करून घेते. अशा प्रकारे आपल्याला उभे कट देऊन घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पोळपाट फिरवून दुसरी साईडसुद्धा कट करून घ्यायची आहे. तर एकसारखे आपले इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळी कट करून झालेले आहेत. इथे मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहू शकता जास्त पातळ केलेले नाहीत, थोडेसे जाडसरच ठेवलेले आहेत. इथे मी तेल तापवण्यासाठी ठेवलं होतं, तर तेलसुद्धा छान असं तापलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शंकरपाळी टाकायची आहेत. इथे गॅस मी मंद आचेवर ठेवलेला आहे. मंद आचेवरच आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. मंद आचेवर किंवा तुम्ही मध्यम आचेवर सुद्धा ही शंकरपाळी तळून घेऊ शकता. फक्त फुल गॅसवर आपल्याला शंकरपाळी तळायची नाहीत. फुल गॅसवर तळल्यामुळे आपली शंकरपाळी वरून रंग बदलला जातो आणि आतून कच्ची राहू शकतात. त्यामुळे कमी ते मध्यम आचेवरच आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली शंकरपाळीला लेअरसुद्धा दिसत आहेत, छान अशी झालेली आहेत. तर शंकरपाळी तेलात टाकल्या टाकल्या आपल्याला लगेचच त्याला हलवायचं नाही, मोडूसुद्धा शकतात. थोडासा रंग बदलला की त्यानंतरच आपल्याला शंकरपाळी हलवायची आहेत आणि अशा प्रकारे हळूहळू हलवून आपल्याला व्यवस्थित छान असे शंकरपाळी खुसखुशीत असे तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता छान असे लेअरसुद्धा आपल्या शंकरपाळीला आलेली आहेत. आता ही शंकरपाळी तळून झालेली आहेत, आपण काढून घेऊ. अशाच कलरवर तुम्ही शंकरपाळी काढून घेऊ शकता. जास्त आपल्याला डार्क कलरसुद्धा शंकरपाळीला आणायचा नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा रंगसुद्धा शंकरपाळीला आलेला आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपल्या शंकरपाळीला लेअर दिसत आहेत आणि एकसारखी शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. एकदम चौकोनी अशी शंकरपाळी दिसत आहेत, पाहू शकता. आता इथे आपल्याला दुसरी शंकरपाळी टाकायची आहे. तर दुसरी शंकरपाळी टाकताना आपल्याला गॅस थोडासा मध्यम आचेवर करायचा आहे. त्यानंतर दुसरी शंकरपाळी टाकायची आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मी भरपूर अशी शंकरपाळी कढईमध्ये टाकलेली आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते.
तर इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळी तेलात टाकल्यानंतर आपल्याला लगेचच हलवायचं नाही, तर अशा प्रकारे हळूहळू हलक्या हाताने आपल्याला शंकरपाळी हलवायची आहेत, नाहीतर ज्या लेअर आहेत त्या शंकरपाळी मोडूसुद्धा शकतात. कमी ते मध्यम आचेवर आपल्याला शंकरपाळी छान अशी उलटून पलटून तळून घ्यायची आहेत. एकसारखी आपण शंकरपाळी हलवली तर एकसारखी तळली जाते, नाहीतर एक साईड जळली जाते आणि एक साईड हाय अशीच राहिली जाते. त्यामुळे एकसारखी आपल्याला शंकरपाळी हलवत राहायची आहे, त्यामुळे एकसारखी आपली शंकरपाळी तळलीसुद्धा जाते. इथे तुम्ही पाहू शकता छान असे शंकरपाळीला आपल्या लेअरसुद्धा आलेले आहेत. तुम्हाला जर शंकरपाळीला लेअर नको असतील तर तुम्ही पोळीचा रोल न करता सुद्धा शंकरपाळी ही कट करून घेऊ शकता. खूप छान अशी शंकरपाळी तयार होतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. तुपामुळे या शंकरपाळीला इथे तुम्हाला दुसरा कशाचाही वापर करण्याची गरज नाही. छान असे खुसखुशीत शंकरपाळी तयार होतात. तर हे शंकरपाळीसुद्धा तळून झालेले आहेत, काढून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता छान असे आपल्या शंकरपाळीला लेअर आलेले आहेत आणि खुसखुशीत अशा शंकरपाळी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर खुसखुशीत नाही कुरकुरीत हवे असतील तर शंकरपाळी लाटताना तुम्ही थोडेसे पातळसुद्धा लाटून घेऊ शकता. पातळ लाटले तर शंकरपाळी कुरकुरीतसुद्धा तयार होतात. तर इथे सगळे शंकरपाळी मी तळून घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळी आपली दुप्पट फुललेली आहे. छान अशी चौकोनी शंकरपाळी तयार झालेली आहे. 1 इंचावर शंकरपाळी मी कट केलेली आहे. छान अशी शंकरपाळी झालेली आहे. तर एक शंकरपाळी मी तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथे मी तुम्हाला एक शंकरपाळी मोडून दाखवते. पाहू शकता छान अशी खुसखुशीत शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.